तपस्विभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि ततो मतोऽधिकः कर्मेभ्यश्चाधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन. आता योगाचं महत्व सांगतात. योगी हा तपस्वीभ्यः अधिकः म्हणजे तपस्वी लोकांपेक्षाही श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा आणि कर्म करणाऱ्या पुरुषापेक्षाही श्रेष्ठ आहे म्हणाले. ज्ञानिभ्योपि अधिकः मतः कर्मेभ्यश्चाधिको योगी तस्मात् म्हणून अर्जुन अर्जुना तो काय हो योगी हो म्हणाले. का योग्याचं कसं की त्याच्यात त्याचे जे कष्ट आहेत आणि त्याला ते प्राप्त होणारे जे ऐश्वर आहे या दोन्हीचा एकत्र जर विचार केला तर तो इतरांपेक्षा तो वेगळाच ओळख होऊन पडतो आणि वेगळाच पडतो. त्यामुळे त्याने सांगितलं म्हणून जया लाभाची आशा करुणी धैर्य बाहूंचा भरवसा घालीत षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ. कर्मनिष्ठ लोक जे आहेत ते ज्या लाभासाठी प्रयत्न करतात, ज्या लाभाच्या आशेसाठी, कर्मनिष्ठांचे सुद्धा प्रयत्न काय आहे उद्धरून जाणे हाच आहे ना. ज्ञान भक्ती आणि कर्म या तिन्हींचा जर विचार केला तर तिन्हींचाही म्हणजे ज्ञानी सुद्धा प्रयत्न करणार ते उद्धरून जाण्यासाठी, कर्मी सुद्धा प्रयत्न करणार ते उद्धरून जाण्यासाठी, आणि योगी सुद्धा प्रयत्न करणार उद्धरून जाण्यासाठी, ठीक आहे नाही. म्हणून म्हणजे करुणी धैर्य बाहूंचा भरोसा. कर्माच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी फार आवश्यक आहेत की धैर्य फार पाहिजे. कर्म करायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही, त्याच्यात बारकावे खूप आहेत. कर्मटपणा करायचा म्हणजे तो लोकांना आवडत नाही, हे एक <laughs> अवघड विषय आहे. आणि त्याच्यानंतर ते धैर्य पण ठेवावं लागतं. म्हणून धैर्य बाहूंचा भरोसा, यांचा धैर्य धैर्य बाहू म्हणजे धैर्याचा भरोसा धरत षटकर्म करतात. षटकर्म हे ब्राह्मणासाठी म्हणून सांगितले, पण त्याचं ते एक उपलक्षण समजा, इतरांना त्यांचे त्यांची कर्म असा त्याचा अर्थ आहे. षटकर्म म्हणजे कोणती कोणती ब्राह्मणाला सांगितले अध्ययन, अध्यापन, यजन, याजन आणि दान आणि प्रतिग्रह ही सहा कर्म सांगितले. तर तसं ती ब्राह्मणाचं एक उदाहरण घेतलं त्यांनी. ते त्या सगळ्याचं एवढं कर्ममार्गाचं आचरण जे कर्मनिष्ठ लोक ज्या एका लाभाच्या आशेनं करतात काय, किंवा म्हणाले ब्राह्मण किंवा का जी एकी वस्तू लागी बाणून ज्ञानाची वज्रांगी झुंजत प्रपंचेशी समरंगी ज्ञानी आहे का, किंवा ज्ञानी मनुष्य या प्रपंचामध्ये त्या एका वस्तूसाठीच म्हणजे मोक्षासाठीच, ज्या मोक्षासाठी कर्म मनुष्य काम करतो, ज्या मोक्षासाठी ज्ञानी काम करतो म्हणाले, तो ज्ञानाचं वज्र अंगामध्ये बांधून तो या प्रपंचाशी झुंजत झुंजत तो काम करतो म्हणाले. ते सगळं ते ते सगळं ते सगळं याला सहज प्राप्त होतं, हे त्यांना पुढे सांगायचंय. म्हणून यांच्यापेक्षा आता हा श्लोक जो आहे याचा अर्थ असा अजिबात काढायची गरज नाहीये की कर्ममार्ग आणि ज्ञानमार्गाच्या पेक्षा हा मार्ग खूप श्रेष्ठ आहे असा अर्थ नसतो. पण तात्पर्य ज्यावेळेस एखाद्याची गोष्ट बोलायची असते त्यावेळेस त्याची स्तुती करण्यासाठी म्हणून याला अर्थवादात्मक हा श्लोक हे लक्षात घ्या तुम्ही आधी. हा, तर म्हणून त्यांनी ते किंवा अथवा निलागे निसरडा तपोदुर्गाचा आडकडा झोमती तपी चाडा जयाची या. किंवा म्हणाले अत्यंत निसरडा असलेला जो तपोमार्ग आहे, तपोमार्गाला निसरडा म्हटलं कारण तपोमार्गातो माणूस लवकर फार लवकर भ्रष्ट होण्याची शक्यता असते. तप वाढलं आणि त्या तपाचा जर मनामध्ये श्रद्धा कमी असेल, नुसतंच तप असेल, तर असा मनुष्याचं काय होतं, अधःपतन होण्याची शक्यता असते. समर्पणाचा भाव जर नसेल तर अहंकार वाढतो आणि त्याच्यानंतर अं, इतरही गोष्टी वाढतात. इतर म्हणून निलागे निसरडा म्हटलंय, तपोदुर्गाचा आडखडा. हं म्हणजे ज्या पाय ठेवायला अत्यंत आधार नाही, पाय ठेवला तर निसरडा असा तो तपोदुर्ग, तपोरूपी दुर्ग म्हणजे तपोरूपी किल्ला, त्याचा तो आडखडा म्हणजे झोंबिती तपिये चाडा, त्या किल्ल्याच्या एखाद्या चाडाला धरून, एखाद्या याला धरून तपस्वी लोक झोंबतात. जयाचिया किंवा जे भजतीयासी भज्य याज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळा सदा. ते म्हणाले जे भजन करणाऱ्यांचं जे भज्य आहे, याज्ञिक करणाऱ्या लोकांचं जे याज्य आहे किंवा जे पूज्य लोकांचं जे पूज्य आहे म्हणाले, ते जे तो आपण स्वय झाला निर्माण, जे साधकाचे कारण सिद्ध तत्व, ते जे सगळं आहे हा योगी स्वतः होऊन जातो म्हणाले. ते पूज्य वगैरे जे गुण आहे ते स्वतः योगी होऊन जातो म्हणाले. म्हणून परब्रह्मच योगी होऊन राहतो. म्हणून कर्मनिष्ठा वंद्यू तो ज्ञानियासी वेद्यू तापसांचा आद्यू तपोनाथू. म्हणून तो योगी कसा आहे, कर्मनिष्ठांना सुद्धा वंदे. कर्म मार्ग करणाऱ्या लोकांना सुद्धा किती कर्ममार्ग केला, पण योगी हा वरवर पाहता योगीचं पाहायला विचार केला तर काही कर्म करताना दिसत नाहीत. योगी लोक जे असतात ते कर्म करताना आपल्याला दिसत नाहीत, प्राप्त होत नाहीत आपल्याला, असा एकंदरीत अनुभव आपला असाच आहे ना. त्यांच्या ठिकाणी ती स्थिती प्राप्त झालेली असल्यामुळे योग परि परिपूर्णता झाल्यामुळे काय होतं की कर्ममार्गापेक्षा श्रेष्ठ तो होतो. म्हणून तर त्या काळामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या काळामध्ये चांगदेव जो योगी होता, आणि चांगदेवाच्या इतका मोठा योगी पण नव्हता त्या काळात, कारण त्या योग्याने सगळंच प्राप्त केलं होतं ना, सगळ्या विद्या झाल्या होत्या, सगळं होतं. तर चांगदेवाचं पत्र जेव्हा ब्राह्मणांना आलं असं म्हणतात, तर ते पत्र पाहण्यासाठी ब्राह्मणांनी सोहळ्यामध्ये आधी स्नान केले आणि मग पत्र वाचलं, कारण चांगदेवाचं पत्र आहे हे लक्षात ठेवा. काय म्हणजे काय त्याचा तात्पर्य काय आहे, त्याचं तात्पर्य की की तो एवढा वंद्य त्या काळात असं होतं की पूज्य लोकांना कर्मनिष्ठांना सुद्धा वंद्यू हे जे म्हणले ते हे सगळं प्रकरण पाहूनच लिहिले त्यांनी. म्हणून म्हणाले, म्हणून कर्मनिष्ठा वंद्यू तो ज्ञानी असी वेद्यू, ज्ञानी यांनाही तो वेद्य असतो म्हणाले. कर्मनिष्ठांना वंद्य असतो, ज्ञानी यांनाही वेद्य असतो.
तापसांचा आद्यु तपोनाथो, तो तापसी लोकांचा आद्य श्रेष्ठ असा तो तपोनाथ असतो म्हणाले. पण जीव परमात्म संगमा जयाचे येणे झाले मनोधर्मा तो शरीराची परिमहिमा ऐशी पावे. की हे जीव आणि परमात्म्याचा हा जो संगम आहे, म्हणजे अद्वैत भाव जो आहे, हे या मनोधर्म ज्या परमात्म्याचं ऐक्याचं ठिकाण त्याच्या मनामध्ये निर्माण होतो. कुठं आहे साक्षात्कार, कुठं होणार? अंतःकरणात होतो ना, बाह्य साक्षात्कार होत नाही, तो काही यांना दिसत नाही. म्हणून मनोधर्मा तो शरीराची परिमहिमा ऐशी पावे, तो जो जो जीव परमात्म्याचा ऐक्य आहे त्याचा भाव जो आहे तो या शरीरातच तो पाहतो म्हणाले. म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे योगी होय अंतःकरणी पंडू कुमारा, म्हणून मी योगी हो म्हणतो. इतरांच्या मानानं तर योगीमध्ये काय श्रेष्ठता आहे, तर योगीच्या बाबतीत योगीला हे सगळं सहजपणे प्राप्त होतं. ते इतरांना एक एक मार्ग धरून कठीण आहे, त्यांचे त्यांचे मार्ग, तपस्व्यांचे मार्ग, तपस तप सुटते कधी, तपोभ्रष्ट होण्याची शक्यता आहे. याज्ञिकांचंही काय आहे, कर्ममार्ग आणि याज्ञिक मार्गामध्ये जर विचार केला तर चुका होण्याची शक्यता खूप आहे. पण थोडीशी चूक तुम्हाला लांब नेणारी आहे परमात्म्यापासून. याज्ञिकीतली चूक असो नाही तर कशातली चूक असो, कर्ममार्गातली एखादी चूक असेल, जसं आपण टेंबे स्वामींचं उदाहरण घेतो की टेंबे स्वामी सर्वात कड कर्मठ होते ना, तरी आणि तरी भक्त होते, देव बोलत होता रोज, दत्त त्यांना बोलत असे, पण तरी सुद्धा त्यांचं कर्म एखादं जर चुकलं तर त्याची शिक्षा पण त्यांना मिळत असे. एक दिवशी त्यांना विंचू चावला. विंचू का चावला तर ते म्हणले माझे दोन स्तोत्र राहिले होते त्या दिवशी म्हणायचे. रोजचा जो नियम आहे तो नियम मी जो होता तो पूर्ण झाला नाही म्हणून देवाने शिक्षा दिली म्हणले. म्हणजे हे त्यांच्यासारख्या माणसाला जर झालं तर आपल्यासारख्यांची काय स्थिती असेल, जे काही कर्मच मार्ग करत नाही, काहीच करत नाही, म्हणजे परमात्मा किती लांब जात असेल याचं हे उदाहरण आहे. म्हणून योगी भव तस्मैत योगी भवाय, तपस्वीपेक्षा ज्ञानीपेक्षा योगी श्रेष्ठ याचा त्याचा अर्थ झालेला आहे. असो योगिनामपि सर्वेषां मद्गतेन अंतरात्मना श्रद्धान भजते यो मां समे युक्त तमो तपो मतः. आणि योगी जरी असला तरी त्या योगातही जो माझ्या सगुण स्वरूपामध्ये लक्ष ठेवून माझ्या सगुण स्वरूपाचे भजन करतो तो या सगळ्यामध्ये अत्यंत सरस असून निर्विकल्प ऐक्य पाहतो. तो म्हणजे सर्वात श्रेष्ठ. म्हणजे योगामध्ये सुद्धा केवळ योगशास्त्राच्या द्वारा योगी योगाची साधना केली तर तो योगी काही श्रेष्ठ नाही आहे, लक्षात घ्या.
वेदांताला अभिप्रेत असलेली गोष्ट करत जर असेल तर तो योगी महत्वाचा. वेदांताला योगी काही वेळा अनुकूल आहे, योगशास्त्र अनुकूल आहे. एतेन योग प्रत्युक्त असं एक ब्रह्मसूत्र आहे. त्या सूत्रात त्यांनी काय सांगितलंय की सांख्याचं पूर्ण निराकरण केलं आणि सांख्याचं निराकरण करून सांगितलं एतेन योग प्रत्युक्त, या सांख्याच्या निराकरणावरूनच योगाचं निराकरण झाले असं समजावं म्हटले. पण त्याच्या पुढे आचार्यांनी भाष्य लिहिताना जर लिहिलं तरी योगाचं निराकरण असतं तरी योगातले काही गोष्टी ज्या आहेत, उदाहरणार्थ त्यांची साधना, दर्शन म्हणून ते द्वैती आहेत योगी लोक, हे लक्षात घ्या. पण समाधी अवस्था वगैरे प्राप्त करणं तर योगाचं जे आहे, तिची साधना जी आहे ती मात्र वेदांताला सुद्धा अत्यंत अनुकूल आहे. म्हणून या अंशात योग आपल्याला पाहिजेच आहे. दर्शन म्हणून नकोय, त्याचं दर्शन म्हणून ते योगी आहेत, जग सत्य मानणारे आहेत. सांख्य दर्शन झालं, योगदर्शन झालं, हे तसं पाहायला गेलं सांख्य आणि योगांचा जर विचार केला तर हे वेदांताच्या खूप जवळचे आहेत. इतर सगळ्या शास्त्रांपेक्षा सहा दर्शनामध्ये ही दोन दर्शनं वेदांताच्या खूप जवळची आहेत तसं पाहायला गेलं तर. आणि ही दर्शन तशी पाहायला गेले तर इतरांपेक्षा वरची आहेत, श्रेष्ठ आहेत. का? त्याचे दोन तीन कारण आहेत. जरी ते द्वैती असले तर आत्म्याचं स्वरूप मानत असताना त्यांनी आत्म्याला कर्ता न मानता फक्त भोगता मानले. बाकीच्यांनी आत्म्याला वेगवेगळे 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 स्वरूप मानले, पण सांख्य आणि योग मात्र आत्म्याला फक्त भोगता मानतात, कर्ता मानत नाहीत. म्हणजे वेदांती तर तेही मानत नाहीत, म्हणजे वेदांताच्या इतके जवळचे आहेत ते. बाकी सगळ्या धर्माचा निरास करून भोगता मानणं हे बरंचसं हे झालं ना, वेदांताच्या जवळचं झालं. शिवाय त्यांचं प्रकृती आपल्याकडे माया, त्यांच्याकडे पुरुष, आपल्याकडे ईश्वर, जीव वगैरे असं, त्यामुळे बरंचसं जवळचं आहे. पण असं जरी असलं, शिवाय पुरुष ज्ञानस्वरूपच तेही मानतात, वेदांती ज्ञानस्वरूपच मानतात. बाकीचे लोक ज्ञान हा आत्म्याचा गुण मानतात, तसं सांख्य मानत नाही. सांख्य हे ज्ञान हे आत्म्याचं काय स्वरूप आहे मानतात, तर स्वयंप्रकाश आहे, तर तसंही सांख्य मानतात, वेदांती मानतात. त्यामुळे बरेच तत्व समान आहेत. फक्त भेद कुठं आहे तर भेद इथं आहे की जगत सत्य का मिथ्या, त्यात सांख्य जगत सत्यत्वावादी आहेत आणि अनेक पुरुष मानणारे आहेत, म्हणजे ते द्वैती आहेत. एवढ्या अंशात सांख्यांचा आणि आपल्या सगळ्यांचा म्हणजे वेदांताचा भेद आहे. तर योगी पण योगशास्त्राच्या पाठीमागे सुद्धा सांख्य तत्वज्ञानच आहे. सांख्यांना सुद्धा योगांना सुद्धा सांख्यच म्हणतात. दोन सांख्य, दोन मीमांसा, दोन न्याय, अशी ती सहा दर्शनाची जोडी आहे. तर योगशास्त्र सुद्धा हे सांख्यांच्या जवळचं असल्यामुळं ते सुद्धा काय करतं, जगत सत्य मानतं.
आणि हे मिथ्या मान आपलं काय म्हणतात द्वैत मानतं, तर तो अंश आपल्याला अभिप्रेत नाही आहे. पण त्यांची बाकीची जी साधनेची अवस्था आहे ती आपल्याला अभिप्रेत आहे. निव्वळ सिद्धी वगैरे यातही फार वेदांतांना रस नाही आहे. म्हणजे सांख्यां योगाला जी सिद्धी प्राप्त होते, योगाच्या सिद्धी कोणत्या कोणत्या होतात त्याचं ते समाधीपादामध्ये बरंच मोठं आपलं विभूतीपादामध्ये खूप मोठमोठे वर्णन केले की तो कापसासारखा हलका होऊन उडू शकतो, म्हणजे आकाशगमन करू शकतो, पृथ्वीवर जाऊ शकतो, जलगमन करू शकतो वगैरे वगैरे. ह्या सगळ्या योग सिद्धी झाल्या. ह्या सिद्धी प्राप्त होणं सुद्धा वेदांताचं काही हे नाही आहे, काय म्हणतात लक्ष नाही आहे. वेदांतांना त्या सिद्धीमध्ये इंटरेस्ट नाही, वेदांत दर्शनाला त्या सिद्धीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. पण इंटरेस्ट कुठं आहे वेदांतांना? मोक्षप्राप्तीत आहे. आणि मोक्षप्राप्तीतलं जे निधिध्यासन जे आहे ते समाधी, ध्यान समाधी हे निधिध्यासनामध्ये मोडतं. सांख्यांचं जे समाधी आहे ना, ध्यान समाधी अष्टांग ते दोन, हे आपल्या वेदांतात कुठं मोडतात? निधिध्यासनात मोडतं. तर ते निधिध्यासनासाठी योग उपयोगाचा आहे आणि त्या दृष्टीने योगी महत्वाचा. म्हणून भगवंताने अर्जुनाला योगी हो म्हटलंय. त्याचा तात्पर्य अर्थ हा आहे की सांख्यांसारखं योगी हो असं अभिप्राय नाही आहे. हा, म्हणून योगीनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मतः. जो योगांच्या मध्ये सुद्धा माझी सगुण रूपाचं माझं चिंतन करतो तो योगी श्रेष्ठ. हे मुद्दाम भगवंतांनी त्यासाठीच सांगितलं. योगी हो म्हटलं की लगेच मनामध्ये विचार येऊ शकतो की नुसतं योग दर्शनाचा अवलंब घ्या आणि योगाचं ध्यान चिंतन वगैरे करा आणि सिद्धी प्राप्त करून घ्या, एवढंच भगवंताला अभिप्रेत आहे की काय असं वाटलं म्हणून लगेच भगवंताने त्याच्या पुढे सांगितले माम भजते यो माम भजते श्रद्धावान भजते यो माम. जो श्रद्धावान मनुष्य मला नीट भजतो म्हणजे तो योगी सुद्धा श्रद्धावान पाहिजे. योगी सुद्धा श्रद्धावान, योग्यात जर श्रद्धा नसेल तर तो योगी माझं भजन नाही करणार आणि मग तो योगी मला अभिप्रेत नाही. हा, समय युक्त तमो मत, तो युक्ततम युक्ततम कशामुळे आहे? कारण तो निर्विकल्प ऐक्य पावतो. माझ्या सगुण भक्त भजन रूपाचं चिंतन करणं, मद्गतेन अंतरात्मना या शब्दाने त्यांनी सगुण माझ्या ठिकाणचं जे स्वरूप सगुण रूप आहे त्याची चिंता जो करतो तो माझ्याशी अत्यंत समरस होऊन निर्विकल्प ऐक्य पावतो, म्हणजे एकरूपता त्याला प्राप्त होते. असं अगा योगी जो म्हणजे तो देवांचा देवता आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. काय म्हणतात ज्ञानोबाराया, योगी जो आहे ना तो कोण आहे? देवांचाही देव आहे. आणि तो माझं काय म्हणाले, माझं तर सुख सर्वस्व म्हणाले आणि चैतन्यच आहे तो, माझं स्वरूपच आहे, आत्मसुखच तो माझा आहे. ते तर भजता भजन भजावे हे भक्ती साधन आगवे ते मीची झालो अनुभवे अखंडित. आणि असा योगी त्यांना ज्या भजन म्हटलेलं असतं म्हणजे ते सोने पे सुहागा झाला.
आहे की नाही? सुवर्णाला सुगंध येणं जे म्हणतात तसं झालं ते. ते तर भजता भजन भजावे, भजन करणाऱ्याने भजन करावं, जे भक्ती साधन आगवे ते मीची जाहलो अनुभवे अखंडित. तेव्हा तर मी अखंड स्वरूपामध्ये मजरूपच त्याला पाहतो म्हणाले. मग तया आम्हा प्रीतीचे, तया आम्हा प्रीतीचे म्हणजे ते योग्याचे आणि आमच्या प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे ऐसे नवे गातो साचे सुभद्रापती. त्या प्रीतीचं, त्या प्रेमाचं स्वरूप काय आहे हे आम्ही बोलू शकत नाही, सांगता येऊ शकत नाही, इतकं आमचं त्याचं ते स्वरूप आहे म्हणाले. अनिर्वाच्य. हा, तया एकटली या प्रेमा जरी पाडे पाहिजे उपमा तरी मी देह तो आत्मा हेची होय. फार तर फार त्या एकवटलेल्या प्रेमाचं म्हणजे ऐक्य पावलेल्या त्या प्रेमाचं, म्हणजे योगी असून जो भजन करणारा आहे असा तो प्रेमी साधक आहे, त्याचा आणि माझं प्रेम काय आहे याची जर उपमा द्यायचीच ठरली तर एकच देता येईल की मी देह आहे आणि तो आत्मा आहे. एवढं उपमा, बाकी दुसरी कुठली उपमा त्याला देता येणार नाही, हे सांगितले त्यांनी. मी देह तो आत्मा म्हणजे परमेश्वर स्वतःला देह समजतोय, म्हणजे उपमा देण्याच्या दृष्टीनं. वस्तुतः ही उपमा सुद्धा कारण लौकिक दृष्ट्या सांगायची म्हणून ते उपमा दिलेली आहे. असो, तर अशा पद्धतीचा तो योगी आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. याचं उरलेलं उद्या उद्या आपण उद्या समाप्त करू. त्याचा सात पाच उद्या होईल, हो उद्या होईल, नाही, उद्या एखाद्या वेळेस उद्या ह्याला बंद ते बंद केलं ना.